निवासी डॉक्टर्स व त्यांचे वसतिगृह वाऱ्यावर, अधिष्ठाता कार्यालय व जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. निवासी डॉक्टर्स व त्यांचे वसतिगृह वाऱ्यावर, अधिष्ठाता कार्यालय व जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. एम बी बी एस झालेले व सध्या चंद्रपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयात एम एस व एम डीचे पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी वसतिगृहात राहणाऱ्या निवासी डॉक्टर्सपैकी पाच विद्यार्थ्यांना डेंग्यूची लागण झालेली असून त्यापैकी एका विद्यार्थ्याची प्रकृती चिंताजनक आहे. मात्र ज्या वसतिगृहामध्ये विद्यार्थी राहतात त्या वसतिगृहाची अजून पावेतो अधिष्ठाता कार्यालयातील किंवा जिल्हा प्रशासनातील कोणत्याही जबाबदार अधिकाऱ्याने साधी पाहणी देखील केली नाही. खासगी रुग्णालयात उपचार घेत असलेल्या आजारी निवासी डॉक्टर्सची भेट घेण्याचे औचित्यसुद्धा कोणी दाखविले नाही. त्यामुळे जिल्ह्यातील रुग्णांसोबत आता शिक्षण घेणाऱ्या निवासी डॉक्टरांनाही वैद्यकीय महाविद्यालय व शासनाने वाऱ्यावर सोडले, असा गंभीर आरोप जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष, मनपाचे माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी केला. आज एक ऑगस्ट रोजी देशमुख यांच्या नेतृत्वात जनविकास सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाच डेंग्यूचे रुग्ण आढळलेल्या निवासी डॉक्टरांच्या वसतिगृहाची पाहणी केली. जनविकास सेनेच्या शिष्टमंडळाने यावेळी पीडित विद्यार्थ्यांसोबत चर्चासुद्धा केली.
चंद्रपूर वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यासाठी अ, पश्चिम बंगाल, केरळ, लक्षद्वीप, काश्मीर, राजस्थान, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले विद्यार्थी या ठिकाणी या हॉस्टेलमध्ये राहतात आणि ऐंशी ब्याऐंशी विद्यार्थ्यापैकी चौतीस विद्यार्थी, त्यामध्ये सतरा अठरा विद्यार्थिनी आणि इतर सगळे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, हे सगळे M B B M S M D करणारे विद्यार्थी या ठिकाणी राहतात. यांची ब चांगली मदत इथच्या पेशंटची काळजी घेताना रुग्णसेवेसाठी होते. पण या विद्यार्थ्यांच्यापैकीच पाच विद्यार्थी या ठिकाणी डेंग्यूने ग्रस्त झालेले आहे. त्यापैकी एक विद्यार्थी सिरियस आहे. नागपूरला सिव्हरटेक हॉस्पिटलमध्ये त्यांना हलवण्यात आलेलं आहे. आज आम्ही या सर्व हॉस्टेलची इमारतीची विद्यार्थ्यांच्या पाहणी केली. अतिशय धक्कादायक गोष्टी या ठिकाणी आढळलेल्या आहेत. आम्ही एक पत्रकार परिषद घेऊन याचा खुलासा करणार आहोत. शासनानं तातडीनं याच्यावर उपाययोजना शोधल्या पाहिजे, नाहीतर ही घाण जी आहे ती डीन ऑफिसमध्ये जाणार, हा जनविकास सेनेचा आमचा इशारा आहे.